पक्षातून काढलं, घर सोडलं आणि आता बिहारच्या जनतेनेही नाकारलं. कौटुंबिक वादासोबतच मीम्समुळे चर्चेत असलेले तेज प्रताप यादव यांचा बिहारच्या निवडणुकीमध्ये पराभव झालाय. मे महिन्यामध्ये तेज प्रताप यांनी सोशल मीडिया पोस्टमध्ये अनुष्का यादव नावाच्या महिलेसोबत बारा वर्षांपासून रिलेशनमध्ये असल्याचं कबूल केलं होतं. या पोस्टमुळे वाद निर्माण झाला आणि लालू प्रसाद यादव यांनी स्वतःच्याच मुलाला तेज प्रताप यांना सहा वर्षांसाठी पक्षामधून बाहेर केलं. त्यानंतर तेज प्रताप यांनी घर सोडत स्वतःचा जनशक्ती जनता दल हा पक्ष स्थापन केला. आरजेडीमध्ये परत येण्याऐवजी मृत्यू स्वीकारेन असं विधान असो किंवा समदीशच्या व्हिडिओमध्ये तेजस्वी यांच्याशी बोलणं टाळल्याचा सीन असो, या सर्वांमुळेच तेज प्रताप सोशल मीडियावरती चर्चेत राहिले. स्वतःच्या पक्षाकडून बिहारमध्ये बावीस जागांवरती उमेदवार देत तेज प्रताप स्वतः महुआ विधानसभेतून उभे राहिले. आरजेडीच्या यादव वोट बँकेवरती तेज प्रताप प्रभाव पाडू शकतील असं बोललं गेलं, पण एलजेपीच्या संजय कुमार सिंग यांनी त्यांचा एक्कावन्न हजार नऊशे अडतीस मतांनी पराभव तर केलाच, शिवाय तेज प्रताप यांच्या पक्षाचे सगळे बावीस उमेदवार आपल्या जागेवरती सपशेल हरले. या निकालाने सोशल मीडियावरती चर्चा सुरू आहे ती म्हणजे इलेक्शन आधी आणि इलेक्शन नंतर सुद्धा तेजू भैया एकटे पडलेत याची.